शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज अत्यंत कमी वेळात ही पत्रकार परिषद आयोजित केली. आपण सगळे पत्रकार बांधव या पत्रकार परिषदेसाठी आलात, आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. पत्रकार परिषदेचे विषय तसे अनेक आहेत. आता आपण तुम्ही काही वेळापूर्वी सोशल मीडियात काही मेसेज पण फिरतायत का हा मतदारसंघ इकडं, हा मतदारसंघ तिकडं, त्याच्यामुळं सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये कुठला संभ्रम नसावा. आम त्याचप्रमाणे आमचे घोडेगावचे शहर प्रमुख माननीय श्री नंदकुमार भाऊ बोराडे यांच्यावर जो काय त्या ठिकाणी घोडेगाव शहरात सोशल मीडियाच्या माध्यमातून जो काय प्रसंग झाला आणि नंतर त्यांच्यावर एक प्रकारे हल्ला करण्याचा प्रयत्न केला, ते आरोपी अजूनही मोकाटच फिरतायत या विषयासंदर्भात आणि इतर जे काही पक्षवाढीचे असतील किंवा तुमचे पत्रकार बांधवांचे काही विषय असतील याबाबत ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. शिवसेनेचे सर्व नेते आलेले सगळे तालुक्यातील सर्व ज्येष्ठ असतील, सगळे पदाधिकारी या सर्वांचंही मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि माननीय जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी पुढील पत्रकार परिषद.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही केलं. सहकाऱ्यांना फोन केले, आपण मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित झालेत. मी सगळ्या पत्रकार बांधवांना मनापासून धन्यवाद देतो. आजच्या पत्रकार परिषदेचे विषय आदरणीय तालुका प्रमुख दत्ताभाऊ गांजळे यांनी आपल्याला ठळक मुद्द्यामध्ये सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, लाईटचा प्रश्न एक आपल्याकडं भयानक प्रश्न चालू आहे. तिसरा विषय घोडेगावचे शहर प्रमुख नंदकुमार बोराडे यांचा एक विषय आहे आणि चौथा विषय महाराष्ट्रामध्ये प्रतिष्ठेची समजली जाणारी महाराष्ट्र केसरी कुमार केसरी स्पर्धा आमचे तालुका समन्वयक नितीन शेठ भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पाच आणि सहा रोजी कळंब या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर या संदर्भात आम्ही तातडीने पत्रकार परिषद बोलावलेली आहे. मला आपल्याला आवर्जून सांगावं वाटतं, आमचे सगळे शिवसेनेचे सहकारी पदाधिकारी या ठिकाणी जेवढे उपलब्ध होते तेवढे यांना बोलवलं, बाकीचे येता येत आहे. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सगळे बघत आहात की जे वेगळे वेगळे संदेश लोकांच्या पर्यंत जातात आणि वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं लोकांना दाखवली जातात. लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि अनेक कार्यकर्ते, अनेक पक्षाचे पदाधिकारी आम्हाला फोन करून विचारत आहेत की बाबा एक पक्षाची भूमिका तुम्ही स्पष्ट करा, कारण बरेच लोक कन्फ्यूज झालेले आहेत. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आम्ही विधानसभेसाठी जोरदार आग्रही मागणी केलेली आहे की या ठिकाणी विधानसभेला शिवसेनेची ताकद चांगली आहे, त्यामुळं शिवसेनेला मशाल या चिन्हावर महाविकास आघाडीची उमेदवारी मिळावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरविल्यानंतर जो उमेदवार महाविकास आघाडी देईल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या मागे शिवसेना पदाधिकारी, सर्व शिवसैनिक खंबीरपणे निष्ठेने उभे राहतील हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये वेगळे वेगळे मेसेज जात होते. या ठिकाणी लोकसभेला खासदार शरदचंद्रजी पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचा झालाय, त्यामुळं शिवसेनेला ही जागा विधानसभेला द्यायची आणि जर नाही दिली तर बाकीचे काही लोक वेगळा अपप्रचार करत होते की अपक्ष उमेदवार उभा करू किंवा वेगळं काहीतरी करू. त्याच्यामुळं हा लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये किंवा संभ्रम राहू नये. बरेच लोक असा चर्चा करत होते की जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांचे काही मित्र उभे राहण्याच्या तयारीमध्ये आहेत, त्यांना आतून हे पाठिंबा देणार आहेत, असेही अनेक लोकांचे आम्हाला फोन आले. त्याच्यामुळे ही जी संभ्रमावस्था लोकांच्या मनामध्ये होती ती राहू नये यासाठी आम्ही तातडीने पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि संभ्रम हा आमच्या दोघांबद्दल, शिवसेना परिवारातील आमच्या शिवसैनिकांच्या बद्दल राहू नये. महाविकास आघाडी आंबेगाव तालुक्यामध्ये एक संघ आहे. महाविकास आघाडीचा जो उमेदवार पक्ष देईल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी शिवसैनिक सज्ज आहेत. त्यामुळं कोणत्याही माणसाला तिकीट मिळो न मिळो, आम्हाला उद्धव साहेब जो आदेश देतील, उद्धव साहेबांकडे पाहून, शिवसेनेकडे बघून महाविकास आघाडीचा जो आदेश येईल तो प्रामाणिकपणे तंतोतंत पाळण्याची भूमिका सगळ्या शिवसैनिकांची, सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि सगळे जेवढे आमचे युवा सैनिक असतील, महिला आघाडी असेल, या सगळ्यांची राहील. यामध्ये जर कोणी काही संभ्रम वेगळ्या प्रकारे पसरवण्याचा प्रयत्न करीत असतील तर शिवसैनिकांना, बाकीच्या इतर पदाधिकाऱ्यांना आमची कळकळीची विनंती आहे की त्या त्यांच्या प्रचारावर तुम्ही संभ्रमित न होता शिवसेना एक संघ आहे, शिवसेनेच्या मागे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार जो आदेश येईल त्याच्याशी आपण संलग्न आणि एकनिष्ठ राहावं यासाठी आम्ही शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. दुसरा एक विषय आहे की आपल्याकडं लाईटचा प्रश्न हा फार भयानक आहे.
काल दहा मिनिट लाईट गेले आणि जवळपास दहा तास दहा मिनिट पाऊस झाला आणि जवळपास दहा तास लाईट नव्हते. लोकांचे अतिशय हाल झालेले आहेत, भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता सरकारने लाईट बिल माफ केलेलं आहे, तर मला आपल्याला माध्यमांच्या माध्यमातून जनतेपर्यंत ही गोष्ट पोचवायची आहे की दोन हजार तीन ला या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं होतं. आदरणीय त्यावेळीचे मुख्यमंत्री आणि आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार यांनी जाहीर केलं होतं की यापुढे आपल्याला लाईट बिल भरावं लागणार नाही. दोन हजार तीन ला आम्हाला आठवते की लाईट बिलाचा असा मोठा कटआउट करून त्याच्यावर अशी लाल फुल्ली मारलेली होते, यापुढे लाईट बिल भरायचे नाही. आणि निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यानंतर सगळ्या मागच्या फरक बिलासह सगळ्या लोकांना लाईट बिल आलं. त्यामुळं आता जी वीज माफीची घोषणा केलेली आहे, तर आमची सरकारला विनंती आहे की वीज माफीची घोषणा केल्यानंतर सगळ्यांना झिरो लाईट बिल द्यावं. शेतकऱ्यांची जी जी लाईट मीटर्स आहेत त्या सगळ्यांना झिरो झिरो लाईट बिल आजपर्यंत द्यावं, अशी देखील आमची मागणी आहे. आमचे शहर प्रमुख नंदकुमार बोराडे यांच्यावर जो हल्ला झाला, यांच्या संदर्भात जे प्रकार घोडेगावला घडला त्या संदर्भामध्ये आम्ही सगळे आता पोलीस स्टेशनला लवकरच जाऊन अधिकाऱ्यांना विनंती करणार आहोत की त्यांच्यामध्ये जे आरोपी आहेत ते आरोपी मोकाट आहेत, त्या आरोपींना लवकर अटक करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी, ही एक आमची मागणी आहे. आणि चौथा जो विषय आहे की या ठिकाणी आमचे नितीन शेठ भालेराव स्वतः कुस्तीगीर आहेत. महाराष्ट्र कुमार केसरी हा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी हा अतिशय प्रतिष्ठेचा आणि चांगला असा समजला जाणारा हा खेळ आहे. त्याच्यामुळं आंबेगाव तालुक्यामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्र कुमार केसरी स्पर्धा आयोजित केली जात आहे. ते आमचे नितीन शेठ भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. पाच आणि सहा या ठिकाणी कळंब या ठिकाणी भव्य अशा प्रकारचा तो सोहळा संपन्न होणार आहे. तरी त्यासाठी सुद्धा सगळ्यांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं यासाठी आवाहन करण्यासाठी मी या ठिकाणी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. तर या कुमार केसरीच्या संदर्भात नितीन शेठ आपल्याला माहिती देतील. धन्यवाद.
सर्वांना प्रथमतः नमस्कार. आपण
नाव
मी आंबेगाव तालुका उद्धव ठाकरे गट तालुका समन्वयक नितीन भालेराव. येत्या पाच आणि सहा तारखेला कळंब गावामध्ये कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये सतरा गट, सतरा वयोगट, अठरा वयोगट आणि एकोणीस आणि वीस या वयोगटातील मुलं, जी मुलं जिल्ह्याला सिलेक्ट झाली आहेत ओपन गटात, ती मुलं या ठिकाणी महाराष्ट्र केसरीसाठी खेळायला येणार आहेत. स्पर्धा अतिशय चांगल्या आणि पाहण्यासारख्या स्पर्धा त्या ठिकाणी होतील. अठरा एकोणीस वर्षाची मुलं शंभर शंभर किलोचे पैलवान आपणाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आम्हाला या स्पर्धा आंतरराष्ट्रीय पंच दिनेश गुंड तसेच सुरेश भाऊ यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नातून या स्पर्धा आम्हाला कळंबला घेण्याचा योग आलेला आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो की या स्पर्धेचा आनंद आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याचा आनंद घ्यावा व आपल्याही घरात एक पैलवान तयार व्हावा अशी अपेक्षा मी नक्कीच या तुमच्या माध्यमातून जनतेला सांगेल. धन्यवाद.
सुरेश, आता तुम्ही आता जी तुम्ही पत्रकार परिषद घेतली, नंदुभाऊ बोराडे यांचा मुद्दा होता, त्यांच्या त्यांना मारहाण झाली होती, शिवीगाळ झाली होती, त्याच्याबद्दल त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. त्या आरोपींना तात्काळ अटक व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र त्याच दिवशी आपल्या कार्यकर्त्यावरती, नंदुभाऊवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्याबद्दल तुम्ही बोलले नाही, त्याबद्दल काय सांगा?
नाही नाही पोलिसांनी जे त्यांच्यावर ऍक्शन घेतलेली आहे त्या संदर्भात आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटणार आहोत की त्यांनी आता हा सगळा पुरावा या ठिकाणी प्रूफ आणलेले आहेत.
नाही नाही नंदू भाऊची घटना घडली पंधरा तारखेला, नंदू भाऊचा तक्रार अर्ज आहे सोळा तारखेला, एफ आय आर दाखल झाली सतरा तारखेला आणि ज्यावेळेस क्रॉस करायची किंवा एक राजकीय षडयंत्र अडकवायचं म्हणून विनयभंगाची तक्रार दाखल केलेली अठरा तारखेला, ही दुसऱ्या दिवशी झालेली. जर एखाद्या कुठल्या आम्ही कुठल्याही महिलेला झालेल्या अत्याचाराचं समर्थन करत नाही, पण तुम्ही हे राजकीय आणि भविष्यात सुद्धा असं वाटतंय का जर महाविकास आघाडी आणि महायुती जर इथं ताणतणाव राहिला तर महाविकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांवर तीनशे त्रेपन्न तीनशे शहात्तर सारखे सुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतात.
दत्ता भाऊ, मग तुम्हाला असं म्हणायचं की ती महिला खोटं बोलते?
नाही, महिला खोटं बोलते का नाही, पण माझ्या मते महिलेने पहिलं तक्रारीला जायला हवं होतं जर तिच्यावर खरंच अन्याय झालाय तर. फक्त राजकीय सूडबुद्धीने मला वाटतं तो सदर व्यक्ती कुठेतरी एखाद्या कुठल्या बँकेत काम करत होता आणि किरकोळ भांडण होतं, सोशल मीडियातून झालेलं भांडण होतं, त्याचं त्यांनी एवढा काय उहापोह करायचा नव्हता. मग त्यांच्या मागं कोण त्यांचे मास्टर माइंड त्यांना हे देतात ते काय माहीत नाही.
सोशल मीडियाचं नेमकं काय वाढलं?
नाही किरकोळ सर, मी ते पक्षाचा वाद असतो बा, महाविकास आघाडी महायुती, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल तो बँकेचा व्यक्ती थोडंसं वेगळ्या शब्दात बोलला, त्याचा जाब आमचा शहर प्रमुख म्हणून त्यांनी विचारला, त्याचा रिॲक्शन त्यांनी अशी दिली का जी द्यायला नव्हती लागत.
नाही, विचारला म्हणजे त्यांनी काही असं आरोप
नाही नाही अर्वाच्य भाषेत सोशल मीडियात तसं चांगल्याच प्रमाणात झालं, पण समोरासमोर येऊन त्यांचं थोडंसं आता जिल्हा प्रमुख स्वतः इच्छुक असल्यामुळं तसं जिल्हा प्रमुखांचा अधिकार असतो तिकीट वाटायचा किंवा वाटण्यापेक्षा त्याच्यात भाग घेण्याचा,
कारण त्यांचा शिफारस.
शिफारस करण्यात
हो, त्यांचा संपर्क सगळ्यात जास्त.
शिफारस करण्याचा. नाही नाही असं आहे बघा, पक्ष वाढवणे किंवा पक्षाची ताकद वाढवणे प्रत्येक पदाधिकाऱ्याचं काम आहे. सुरेखाताई करतायत, सुरेश भाऊ करतायत, राजा भाऊ करत असतील, अजून कोणी करत असतील, सगळ्यांना आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. पण शेवटी कुणी करू, उद्या उद्धव साहेब जो आदेश देतील तो सर्वांना पाळावा लागेल. आता आम्ही या सगळ्यांबरोबर आहे. हे समजा तिन्ही चारही इच्छुक असतील, उद्या नंदूभाऊ इच्छुक आहे, या सगळ्या इच्छुकांबरोबर आम्ही आहे. पण उद्या जर समजा पक्षाने आदेश दिला आणि आदेश दिल्यानंतर जर परत कोणी काय भूमिका जाहीर केली नाही ना मला लढायचंच आहे, मग अशा व्यक्तीबरोबर आम्ही कुणी थांबणार नाही. पक्ष दिल तो आदेश.
तुम्ही कारण आता जिल्हा म्हणून जागा शिवसेनाच मागितलेली आहे. लोकसभेला तसं अं, म्हणजे तुझा प्रयत्न चाललाय, लोकसभेला तसं काही ठरलं होतं का असं काही?
असं असं काही ठरलं नव्हतं सर. आता मला वाटतं जिल्ह्यात बावीस तेवीस चोवीस जागा आहेत, ते त्याच्यापैकी आम्हाला किती देत आहेत, राष्ट्रवादीला किती देत आहेत, काँग्रेसला किती देत आहेत, त्याच्यात क्रायटेरियामध्ये ते जसं ते ठरतील ते. आणि तो विषय आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांचा नाही, तो हाय लेवलचा कार्य विषय आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यात काही लक्ष देत नाही, आपलं काम करीत राहायचं. ज्या दिवशी पक्ष आदेश देईल त्या दिवशी सुरुवात करायची.
मकर संक्रांतीला तो कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमामध्ये काही तुमचे कार्यकर्ते सहभागी होते, ते कार्यकर्ते प्रचार करतायत, तर मग त्याबद्दल काय सांगा तुम्ही?
नाही नाही मी मगाशीच सांगितलं का इच्छुक राहणं काय कोणाला हा अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला, इच्छुक राहू द्या, प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने तिकीट मिळवायचा प्रयत्न करू द्या. जर समजा उद्या त्यांनाही भेटलं नशिबाने चांगलंच आहे, त्यांच्या मागे ठामपणे उभे राहू आम्ही.
तुमच्या प- पक्षाचे पदाधिकारी आहेत
नाही नाही याच्यात आमच्या पक्षाचा पदाधिकारी कुणी असं मला जाणवत नाही का पक्षाच्या वतीने. महाविकास आघाडीच्या वतीने बरेच जण प्रयत्न करतायत, चांगलंच आहे. हे उलट हे लोकशाही जिवंत असल्याचं लक्षण आहे. ॲक्च्युअल सत्ताधाऱ्यांकडून जास्त इच्छुकांची संख्या पाहिजे नव्हती, पण ही महाविकास आघाडीकडून संख्या चांगली, हे लोकशाहीला पोषक वातावरण आहे.
अमोल कोल्हेंनी भावी आमदार म्हणून देवदत्त निकम असा उल्लेख केला होता. त्याच्यानंतर थोडी गडबड झाली होती शिवसेना राष्ट्रवादीमध्ये, ती आता संभ्रम दूर झाले, मनोमिलन झाले.
नाही नाही त्या त्या घटनेनंतर त्यांनी सांगितलं का बाबा मला असं म्हणायचं नव्हतं, मला पुढं वेगळं बोलायचं होतं, त्याचं त्यांनी स्पष्टीकरण केलं आणि मला वाटतं आता बऱ्यापैकी सगळे एकत्र आहे.
आजच्या आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आत्ता जो उल्लेख झाला बोराड्यांचा की त्यांच्यावर जो प्राणघातक हल्ला किंवा खोटे आरोप, भविष्यात शिवसेनेच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यावर असा काही हल्ला झाला किंवा खोटे आरोप जर केले तर शिवसेना खपवून घेणार नाही. तर बोराड्यांना किंवा पत्र या पत्रकाराच्या या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचं की इथून पुढे कोणत्याही पक्षाच्या लोकांनी किंवा महायुतीच्या लोकांनी जर आमच्यावर खोटे आरोप केले तर त्यांना आम्ही तसंच जसंच तसं उत्तर देऊ शिवसेना स्टाईल. एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.